आकाशवाणी प्रसारित करत आहोत जागतिक मधमाशी दिनानिमित्त कार्यक्रम मलाही वाचवा. निवेदन अवंती मोरे आणि नितीन भट यांचं, निर्मिती सहाय्य विनोद गवळी, लेखन आणि सादर करते भैयालाल टेकाम.
पर्यावरणाच्या संतुलनासाठी जंगलं फार महत्वाची आहेत. निसर्गामध्ये असणारी सजीव सृष्टी, सर्वच प्रकारातले पक्षी, प्राणी, लहान लहान मुंग्या, कीटक, फुलपाखरं हे निसर्गामधील प्रत्येक घटकांसाठी अतिशय महत्वाचे आहेत. निसर्गामध्ये, जंगलामध्ये असणारे सर्वच जीवित घटक अन्न साखळीच्या रूपानं एकमेकांवर अवलंबून असतात. इतकंच नव्हे तर अतिशय महत्वाच्या असणाऱ्या जैवविविधतेचं संरक्षण आणि संवर्धन करण्यात याच जीवित घटकांचा फार महत्वाचा वाटा असतो.
मानवाच्या दृष्टीनं बोलायचं झाल्यास आपल्याही बऱ्याचशा गरजा याच निसर्गामधून, जंगलांमधून आपण भागवत असतो. आता तर आपल्या हव्यासापोटी, भौतिक सुखासाठी आपणच निसर्गावर अतिक्रमण केल्यानं निसर्गामध्ये असणारी जंगल सजीव सृष्टी, जैवविविधता, पक्षी, प्राणी, लहान लहान कीटक दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेत. खरं तर या निसर्गामध्ये विविध मार्गातून अन्न मिळत असतं, पण त्यातही आपला स्वार्थीपणा आड येतो. प्रत्येकाचा अधिवास ठरलेला असतो, तरी पण अनेक ठिकाणी अनेक घटकांमध्ये आपणच अतिक्रमण केल्यानं स्वतःचं अस्तित्व टिकवणं फार कठीण झालं आहे. आणि म्हणूनच या वर्षीच्या जागतिक वनदिनाच्या अनुषंगानं जंगल आणि अन्न या संकल्पनेच्या रूपानं आंतरराष्ट्रीय वनदिन आपण साजरा केला आहे. जंगलं आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहेत, सांगताहेत चिखलदरा इथले गवत संशोधक doctor Gajanan Muratkar.
Forest and food, ज्याला आपण म्हणू जंगले आणि अन्न. अन्न कोण तयार करणार? अन्न आपल्या जंगलातूनच आपल्याला मिळतं, गवताच्या माध्यमातून. पुनर्निर्माण करणारे कोण आहेत? मुंग्या, मधुमक्षिका, जेवढे काही जंगली फलाहारी वृक्ष आहेत, त्याच्यानंतर आपल्या जंगलामध्ये असणारे जेवढे वन्यजीव आहेत, या वन्यजीवामध्ये असणारे मधुमक्षिका ह्या आपल्या जंगलाच्या महत्वपूर्ण अंग आहे की ज्याच्यातनं जंगलाचं पुनरुत्पादन, पुनर्निर्माण होण्यासाठी खूप महत्वाचा सिंहाचा वाटा आहे.
खरं तर जंगलाचं, सजीवसृष्टीचं, जैवविविधतेचं संवर्धन, संगोपनात आणि वनस्पतीच्या वृद्धीमध्ये महत्वाची भूमिका पार पाडत असेल तर ती आहे मधमाशी. होय, मधमाशी.
पर्यावरणाच्या संतुलनामध्ये विविध वनस्पतीच्या परागीभवनासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमधील विविध पिकांच्या पीक उत्पादनासाठी परपराग सिंचनाची प्रक्रिया मधमाशी करत असल्यामुळे ही मधमाशी आपल्यासाठी, निसर्गासाठी जीवनदायिनी आहे. एकूणच हीच मधमाशी जंगलातील वन्यजीवांची संस्कृती कशी सांभाळत असते याबद्दल सांगतायत चिखलदरा इथले वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल धाईत.
मधमाशी अन्न साखळीमध्ये सुद्धा एक अत्यंत महत्वाचा रोल आहे. मधमाशा नसेल तर आपलं जे पृथ्वीचे इकोसिस्टीम आहे ती पूर्णपणे असं म्हणू शकतो की माणूस राहू शकणार नाही. मधमाशा हे अत्यंत महत्वाचे आहेत. त्या परागीकरणामध्ये महत्वाचा रोल आहे त्यांचा. जर परागीकरण झालं तर सीड तयार होतील आणि नवीन सीड तयार झाले तर त्याचं नवीन रोपे तयार होतील आणि जंगल वाढलं तर सगळीकडे शांती समृद्धी मिळेल. अस्वलाचं सगळ्यात आवडतं जे खाद्य आहे तर मध आहे. तर त्याला जो मुख्य प्रोटीनचा सोर्स आहे तो मधामधून सुद्धा होतो. आणि अस्वलाचा निसर्गामध्ये असा रोल आहे की अस्वल काय करतो, बऱ्याच झाडांच्या ज्या प्रजाती आहेत की ज्या डायरेक्ट जर्मिनेट होऊ शकत नाही, अशा अस्वलाच्या द्वारे त्या बीज खाल्ल्यानंतर त्याच्या विष्ठेमधून ज्या बियांना 100% अशा प्रकारचं जर्मिनेशन त्याच्यातून निर्माण होते. इनडायरेक्टली मधमाशांचा हा रोल जो आहे निसर्गामध्ये अत्यंत महत्वाचा आहे.
आपल्या भारतात ज्या ज्या ठिकाणी जंगलं आहेत, झाडी आहेत, अशा ठिकाणी मधमाशांसाठी वसाहतीसाठी जागा मिळेल त्या ठिकाणी मधमाशा राहत असतात. मग ते घनदाट जंगल असेल, डोंगर कपारी असतील, अशा सर्वच ठिकाणी मधमाशांच्या वसाहती दिसत असतात. आपल्या अमरावती जिल्ह्यातही MElGHAT आणि चिखलदरा या ठिकाणी मधमाशांच्या वसाहती आहेत.
तसं पाहिलं तर ज्या मधमाशा आपल्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत त्या भागात जंगलात राहणाऱ्या अनेक आदिवासींच्या त्या जवळच्या मानल्या जातात. जल, जमीन, जंगल असं पूजणाऱ्या भक्त आणि उपभोक्ता असणाऱ्या इथल्या आदिवासी जमातींना आणि इतरही घटकांना जंगल रोजगाराचं साधनच आहे. चिखलदरा परिसरातील आदिवासी महिला म्हणतात की जंगल हे आमच्यासाठी जीव की प्राण आहे. जुन्या आठवणी सांगत आहेत प्रमिला कंदिलवाल.
जल, जंगल, जमीन हमारा भगवान है। हम जो भी चीजें निकलते हैं उस पे हमारा जीवन गुजारा जो भी है सब चलता है। और जंगल से हम जैसे मोहा, जामुन, आंवला और बहुत सारी चीजें। और सबसे अच्छी बात यह है कि हम जंगल से मध भी निकालते हैं और मधमाशी के कितने प्रकार होते वो भी सब पता है। और बहुत सारे वसाहत वगैरह करते हैं, तो वो हमारे जंगल में, MElGHAT के जंगल में बहुत ज्यादा प्रमाण में है। हमारे लोगों का मानना है, आदिवासी लोगों का मानना है कि जंगल में जो भी चीजें मिलती वो सब ला के वहां पे रख के उसको पूजा करेगी कि बा ये प्रकृति ही हमारी भगवान है। जंगल में जो भी चीज है, झाड़, झुड़ू, वनस्पति, सब चीजें, प्राणी, सबकी पूजा करते हैं हम।
मधमाशी आपल्यासाठी, पर्यावरणासाठी जीवनदायिनी आहे आणि म्हणूनच या मधमाशांचं अस्तित्व टिकवणं फार महत्वाचं आहे.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेलच, या मधमाशांच्या वसाहतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट होताना दिसत आहे. यालाही कारणीभूत आपणच आहोत. शेतीच्या दृष्टीनं विचार केल्यास शेतीमधील विविध पिकांसाठी रोग आणि किडींपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी रासायनिक घटकांचा अतिवापर आपण करत आहोत.
बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की निसर्गामधून, जंगलामधून मधमाशी जर नाहीशी झाली तर पीक उत्पादनात प्रचंड तफावत जाणवेल आणि काही दिवसातच या पृथ्वीवरील जीवित मानवी अस्तित्व नष्ट होण्याची भीतीही व्यक्त केल्या जात आहे. एकूणच मधमाशी वसाहत वाढली पाहिजे. मध आणि औषध निर्मितीमध्ये मधापासून विविध प्रकारच्या प्रक्रिया करून मधावर आधारित प्रक्रिया प्रकल्पातून रोजगार निर्मिती करण्यास मदत होईल. या हेतूनं अनेक स्वयंसेवी संस्था काम करत आहेत. मध आणि मधमाशांच्या वसाहतीवर संशोधन केले जात आहे. या क्षेत्रात काम करणारे आणि मधमाशी प्रशिक्षक विद्यानंद अहिरे यांनी आम्हाला माहिती दिली ती अशी.
मधमाशा प्रशिक्षक तथा तज्ज्ञ म्हणून देशभरामध्ये काम करतोय. मधमाशा आणि मानवाचा हा अनन्यसाधारण हा संबंध आहे आणि त्याचं योगदान मधमाशांचं आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मधमाशी हा कीटक असला तरी तो मानवाचा सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात छोटा असा मित्र कीटक आहे. आणि मधमाशी फक्त आपल्याला मध देते हा जो आपला समज आहे, त्या व्यतिरिक्त मधमाशी आपल्याला खूप सारं काही देऊन जाते की ते म्हणजे अन्न. आपल्या मानवी जीवनासाठी किंवा सजीवासाठी जी अन्नाची गरज आहे, एक तृतीयांश अन्नाची गरज ही मधमाशी भागवते. आज आपल्याला माहीत नाही की मी जे अन्न खातो त्याच्यातल्या 3 घासापैकी एक घास मला मधमाशांनी दिला आहे. की मधमाशांचं जगणं जर आपण बघितलं तर मानवाला खूप सारं शिकण्यासारखं आहे. मानव मधमाशांपासून शिकू शकतो असं माझं मत आहे. ज्या ज्या ठिकाणी मधमाशांच्या वसाहती आहेत, दिवास आहे, त्या ठिकाणचं जे मध काढण्याची पद्धत आहे ती मुळात हिंसक पद्धतीची असल्यामुळे हळूहळू ह्या मधमाशांच्या वसाहती आता नष्ट होण्याकडे जात आहेत किंवा नष्ट होत आहेत. त्या मधमाशा नष्ट होऊ नये यासाठी आपण शास्त्रोक्त पद्धतीने जर याचं प्रशिक्षण घेतलं तर आपल्याला पाळता येणाऱ्या मधमाशा तसंच जंगलातील ज्या आग्या आहे, फुलोरी आहेत किंवा सातेरी मधमाशा आहेत त्यांचं आपल्याला मध काढता येईल. मधमाशांना न मारता न डिचवता आपल्याला मध घेता येईल आणि पर्यायाने एक वसाहतीचं संवर्धन होईल आणि त्यासोबत आपल्याला शुद्ध असा मध मिळेल. त्याचं पराग आहेत, परागकण हे रिच प्रोटीन्स असलेलं एक खाद्य आहे ज्याचा जर वापर आपण केला तर आपल्याला बऱ्याचशा प्रकारच्या व्याधीपासून दूर राहता येईल. त्यानंतर रॉयल जेली राजन नावाचा एक घटक जो मधमाशी स्रवते तो जर आपण घेतला, सेवन केलं तर आपलं तारुण्य वाढतं, दीर्घायुष्य आपल्याला लाभतं. मधमाशी म्हटलं की डंक आणि डंकामुळे ती आपली दुश्मन आहे असं समजून आपण तिला हटवतो, पोळ्यांना नष्ट करतो, आगी लावतो. मधमाशीचा डंक हा सोन्यापेक्षा दुपटीने महाग आहे. मधमाशांचं जे विष आहे ते जगातल्या सर्वात प्रकारचा जो आजार आहे, तुमचे HIV, AIDS, cancer सारख्या दुर्धर आजारावर तो काम करतो. तुमचे सांधेदुखी, डोकेदुखी, मायग्रेन किंवा तुमच्या विविध व्याधी हा मधमाशाचा डंक हा दूर करतो. म्हणून मधमाशी डंक सोन्यापेक्षा अधिक महाग असं म्हटलं गेला पाहिजे.
पारंपरिक पद्धतीनं या जंगलावर अवलंबून असणाऱ्या या भागातील नागरिकांसाठी, जमातींसाठी फक्त मधमाशांच्या पोळ्यांपासून मध गोळा करणं एवढीच माहिती होती. पण याच मधमाशांचं संगोपन, सांभाळ करण्याबरोबरच स्वतंत्र रोजगारही मिळत आहे. मेळघाट आणि चिखलदरा या परिसरातील सर्वच घटकातील बेरोजगारांना रोजगार मिळावा या केंद्र सरकारच्या अंतर्गत रोजगार निर्माण करण्यासाठी स्वयंसेवी संस्था काम करत आहेत. ऐकूयात सुनील भालेराव यांच्याकडून.
मी स्फूर्ती क्लस्टर चिखलदरा इथला संचालक म्हणून कार्य बघतो. मेळघाटातील जो जंगल भाग आहे त्या जंगल भागामध्ये राहणारा आदिवासी कोरकू गोंड जमात जी आहे ती जमात वन उपजावर आधारित रोजगारसाठी प्रसिद्ध आहे. वन उपज जो आहे तो मध आहे. हा प्रकल्प आम्ही सुरू करताना प्रथमतः येथील जे गोंड आदिवासी आणि कोरकू जमात जी आहे त्या जमातीच्या लोकांना संघटित करून त्यांना आम्ही प्रशिक्षण दिले. इथला जो मधसंकलक आहे आज रोजी या प्रकल्पामध्ये भारत सरकारच्या MSME मंत्रालयाअंतर्गत म्हणजे प्रत्येक असंघटित जे आहेत त्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे याच्यासाठी ही भारत सरकारने योजना सुरू केली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री हनी मिशन अंतर्गत आम्ही यांना मधपेट्या 100% अनुदानावरती दिल्या, तर त्यासोबतच आम्ही गणवेशही दिले. जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या मार्फत आम्ही मानव विकास मिशन अंतर्गत यांना गणवेश, टूलकिट वाटप करून त्यांचं मध संकलन करून त्याची प्रक्रिया ब्रँडिंग पर्यंत आम्ही त्या लोकांना आजपर्यंत आम्ही शिकवत आलो आणि त्यातून ते आज चांगल्या प्रकारे आपला रोजगार निर्माण करीत आहेत. त्याच्यासोबतच बाय प्रोडक्ट्सही मधाचे आम्ही त्यांना करायचे शिकवलेले आहेत. त्यामध्ये महिला बचत गट आमच्यासोबत जोडले आहेत, शेतकरी गट जोडले आहेत, शेतकरी गट निर्माण आम्ही केले आहेत. रोजगार निर्मितीसाठी चांगल्या प्रकारे आता त्यांना रोजगार निर्मिती होतो आहे. त्यासाठी आउटलेट्सही, विक्री व्यवस्थापनही महत्त्वाचं असल्यामुळे त्यासाठी 2 आउटलेट्सही आम्ही या ठिकाणी निर्माण केले आहे.
मेळघाट आणि चिखलदरा या परिसरातील अनेक लाभार्थ्यांना मधमाशी ही आदिवासींसाठी आणि इतर बेरोजगारांसाठी जीवनदायिनी ठरत आहे. इथल्या भागात राहणाऱ्या बेरोजगारांना रोजगार मिळत असल्यानं स्वतःच मधुमक्षिका पालन करण्याबरोबरच संरक्षण आणि संवर्धन करत असल्यानं पूर्वीच्या जीवनमानापेक्षा आता बराच बदल जाणवत आहे. घरातील गरजा मधाच्या रूपानं गोडवा निर्माण करत आहेत. घरातील वातावरण आनंदी दिसत आहे. मेळघाट आणि चिखलदरा या परिसरात अनेक आदिवासी महिला पुरुष पारंपरिक मधसंकलनाबरोबरच आता सुधारित पद्धतीनं मधमाशीचं पालन पोषण करून मध संकलन करत आहेत. काही महिला एकत्र येऊन मधावर आधारित औषधी उपयोगी आणि प्रक्रियायुक्त विविध प्रकारातील वस्तूंची निर्मिती देखील करत आहेत. याविषयी आम्ही काही महिलांशी आणि पुरुषांशी संवाद साधला.
नमस्कार, मेरा नाम प्रमीला रामभाऊ कंदिलवार है. बचपन में हम मधुमक्खी की निकालते थे झाड़ में से, वो बेचने के लिए लेके जाते थे. कुछ 10-15 लीटर का मध निकालते थे और बाहर बेच देते थे। कुछ लोग आते थे बाहर से, टूरिस्ट जैसे बड़े बड़े लोग आते थे और वो लेकर जाते थे, तो वो जंगल में से निकाल के लाते थे। जब तक के मधुमक्खी है तब तक के हम जिंदा है और पूरी दुनिया जिंदा है, हम ये मानते हैं। सबसे पहले हमारा बचत गट से शुरुआत हुआ है। हम सबसे पहले बचत गट तैयार किए हैं। हमने एक समिति बनाई और समिति के द्वारा और उसके माध्यम से हमें बहुत सारे अलग अलग ट्रेनिंग का संधि मिला है। हम कुछ प्रोडक्ट्स बनाना, प्रोसेसिंग करना और वो प्रोसेसिंग करने के बाद में उसको बिक्री केंद्र में लाना। अभी वो मध हम क्लस्टर में प्रोसेसिंग करने के लिए लाते हैं और वहाँ से पैकेजिंग, लेबलिंग करके हमारे बिक्री सेंटर में रखते हैं। आज हम सब महिलाएं सक्षम हो गई हैं और हमें दो पैसे कमाने का जरिया मिला है और हम कमाने की शुरुआत कर दिए हैं।
अनिल मुंगलाल कासदेकर. पहले हम झाड़ में चढ़ता था, मक्खी जलाता था पहले, और अभी अभी समझ ले सब सुविधा हो गया पहले से। हम सिर्फ कीट देता, आगे हम झाड़ता, और अभी मक्खी मरता भी नहीं और मस्त हमको पैसे भी मिल रहा है, रोजंदारी हमको मस्त मिल रहा है, तो हम पहले से अच्छा है अभी।
मी सरस्वती किशोर लोखंडे, चिखलदरा इथली आहे. मधुमक्खीविषयी खूप काही माहिती दिली, ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला काही काही गोष्टी शिकायला भेटलेल्या आहे आणि त्यामुळे आमचं थोडंसं आर्थिक व्यवहारामध्ये पण सुधारणा झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव वर्षा राजेश आटवर्धन आहे. बरेचसे इथं जे काही वनउपजमध्ये जे जंगलात वस्तू राहतात ते आमच्या विक्रीसाठी ठेवलेले आहे. इथली मेळघाटातली कॉफी आणि मेळघाटातलं हनी याला टुरिस्ट लोकांचा खूप मोठा रिस्पॉन्स राहते, कारण की इथलं मध जे आहे ते प्युअर आहे. आणि दुसरी मध तर आम्ही ठेवतोच, वाईल्ड हनी आहे, रॉ हनी आहे, जांभूळ हनी आहे, तुलसी हनी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्याकडे वेगवेगळ्या क्वालिटीचं वेगवेगळ्या याचं मध उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पोलन पण आम्ही विक्रीसाठी ठेवतो की पोलन हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की इम्युनिटी बूस्टर आहे आणि ते आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्याच्यामुळं बरीचशी जी टुरिस्ट आमचं जे शॉपमधलं मेळघाटातलं हनी आहे, मुंबई, पुणा, नागपूर अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये टुरिस्ट लोक घेऊन जातात, तिथून आम्हाला ऑर्डर करतात. ऑनलाईन आम्ही तिथून आमच्या शॉपमधून आम्ही सर्व्हिस देतो त्यांना, ऑनलाईन आमची बुकिंग होते आणि आम्हाला छान रिस्पॉन्स आहे. तर आमच्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या, स्वतः सक्षम झाल्या आणि छोटा मोठा आमची एक सुरुवात झाली आहे व्यवसायाची.
माझं नाव सुषमा मालवीय. ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही विविध प्रकारचे आयटम शहदपासून शिकलेलो आहोत. शहदपासून आम्ही सोप बनवणं शिकवलं आहे. त्याच्यानंतर स्क्रब कसं बनते, मेण कसं बनते, आम्ही हे पूर्ण शहदपासून शिकलेलं आहोत. आणि सोप बनवल्यानंतर आम्ही ते इथे विक्री केंद्र जे आहे आपल्या इथं जे विक्री केंद्र आम्हाला भेटलं, त्या विक्री केंद्रामध्ये आम्ही आमच्या सोप विक्रीला ठेवले आहे.
मधमाशी निसर्गासाठी, पर्यावरणाच्या संतुलनासाठी, जंगलातील विविध वनस्पतींची पुढची पिढी निर्माण करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमधील विविध पिकं, फळबागा यांचं अधिक उत्पादन वाढीसाठी आणि जंगलापासून ते शहरापर्यंत मधमाशीची जनमानसात ओळख होण्यासाठी मधमाशी निसर्ग पर्यटन निर्माण करावं लागेल आणि अशाच प्रकारातील उपक्रम चिखलदरा इथं राबवल्या जात आहेत. मधमाशी पर्यटन केंद्राविषयी सांगताना राजेश अटवर्धन म्हणतात,
निसर्गप्रेमी म्हणून मी काम करतोय आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर एक चांगलं काम चिखलदऱ्यामध्ये व्हावं या अनुषंगानं आम्ही निसर्गावर काम करतोय. चिखलदऱ्यासारख्या पर्यटन स्थळामध्ये मधमाशी जगणं फार गरजेचं आहे. गावापासून तर शहरापर्यंत जर जंगल टिकून ठेवायचं असेल, जर निसर्ग टिकून ठेवायचं असेल तर या सर्वांमध्ये मधमाशीची भूमिका ही मोलाची ठरते. जंगल टिकवायचं असेल तर मधमाशी सुद्धा जगवणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आदिवासी लोकांना मधमाशीबाबत जनजागृती करून विविध उपक्रम घेतले जातात, मध संकलनासाठी घेतले जातात, आदिवासींच्या रोजगार निर्मितीसाठी घेतले जातात.
खरंच मानवाचं जीवन निरामयी ठेवायचं असेल, पर्यावरणाच्या संतुलनासाठी जंगलातील विविध प्रकारचे पक्षी, प्राणी, लहान लहान मुंग्या, कीटक यांचं अस्तित्व अबाधित ठेवावंच लागेल. आणि हो, महत्वाचं म्हणजे या अन्न साखळीतील महत्वाची भूमिका बजावणाऱ्या मधमाशी आणि मधमाशांच्या वसाहतीचा सांभाळ करावा लागेल, त्यांना जिवंत ठेवावं लागेल. मधमाशा जिवंत राहिल्या तरच मानवाचं, सजीव सृष्टीचं जीवन आणि अस्तित्व टिकून राहील. बऱ्याच वेळा मधमाशी आपल्याला सूचक संकेतही देत असते आणि निसर्गातून, पर्यावरणातून आपल्याला टाहो फोडून सांगत असते, मला वाचवा, मला वाचवा, मी जगली तरच पुढच्या वनस्पतींची, बी बियाण्यांची पुन्हा निर्मिती होईल, अन्नधान्यात वाढ होईल.
सांभाळ नाही केला तर निसर्गामध्ये, पर्यावरणामध्ये फार मोठा फरक आपल्याला दिसेल आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागेल. चला तर मग जीवनचक्रामध्ये महत्वाची असणारी ही मधमाशी, हिला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करूयात. मधमाशांचं पोळं, वसाहती आपल्याच कुटुंबातील सदस्य आहेत आणि शेवटपर्यंत असतील असाच प्रयत्न करूयात. तेव्हाच जागतिक मधमाशी दिन साजरा केल्याचा आनंद आपल्यालाही होईल.
आताच आपण जागतिक मधमाशी दिनानिमित्त कार्यक्रम ऐकलात, मलाही वाचवा. निवेदन केलं होतं अवंती मोरे आणि नितीन भट यांनी. निर्मिती सहाय्य विनोद गवळी यांचं. तर या कार्यक्रमाचे लेखन आणि सादर करते होते भैयालाल टेकाम. ही आकाशवाणी अमरावती केंद्राची निर्मिती होती.
हा समन्वित कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून.